भोळा महादेवन भोळ्या याच्या करामती, करामती भोळ्या याच्या करामती. अर्ध्या अंगी पार्वतीन जटेत ग गंगा राहती, गंगा राहती जटेत ग गंगा राहती. देवा शंकराचं कवतिक सांगू किती, आग किती कवतिक सांगू किती. अर्ध्या अंगी पार्वतीन जटामंदी गंगा राहती, गंगा राहतीन जटामंदी गंगा राहती. शंकरान धावा केला न जसा पहाड कोरुण, देशात ही गंगाबाईन आली कैलासावरुण. देवाया शंकरान जटा कैलासी आपटली, गंगा माय ही ग देशात ना प्रगटली. गंगाबाईच ग पाणी दुधाच्या उकळ्या, देवाया शंकरान जटा सोडिल्या मोकळ्या. भरली ग गंगा मायन पाणी ढवळ ग कशाण, आंघोळ केली सय जटेच्या या गोसायाण. दोघी बायकांचं शंभू देवाला ग सुख, गिरी जाणारीला सवतीच झालं दुःख. गंगा ग गिरजा दोघीन भांडती सवती पण, संभाजी राजा माझन ऐकितो ग कवती काण. गंगा ग गिरिजाया भांडती ग सवती हेवा, गिरिजाच्या शिरजोरपणा तुम्ही ऐका महादेवा.
गंगा ग गिरिजाया दोन्ही भांडती सवती. गंगेच्या पाण्याला ग गिरजा वडील लवती. भयाण्या वना मंदिन शंकर मांडी बाई डाव. पार्वती करी न्यावन जीतिला महादेव. महादेव पार्वती खेळती ग एक बेकी. गिरिजा गणार पकीन शंभाचे ग डोळ झाकी. सोंगटी खेळताना पहिला डाव गिरजाचा. जितून नेला बाईन डवळा नंदी शंकराचा. हाक जी मारिलीन शिकारीच्या संभाजीण. कान दिला बाईन निगरवांगीच्या नंदीण. सोंगटी खेळताना सोंगटीला बारा फासे. भोळा महादेवन गिरजा मनामंदी हासे. सोंगटी खेळताना सोंगटीला बारा डाऊ. भोळ्या या शंकराला नको गिरिजा येड लावू. झाडाची सावली झाडाला ग अभिमान. भोळ्या माझ्या संभाजीला गिरजा घालती हुमान. रुसला शंभू देवन वनी बांधिला ग मठ. याला समजायान चालली गिरिजा ग धट. भयाण्या वना मंदिन शंकर सोडी तो ग जटा. पार्वतीच्या ग मोटान जाऊन धरिला अंगोटा. महादेवा जाया बालान बाला ग बाई वण. गिरिजा गोंडणीन संभा काढीला दुंडून. अरुण्या वना मंदिन देव बसले जाऊन. भिल्लिणीच रूप गेली गिरिजा घेऊन.
बारा वरस झाली शंभू देवाच ग तप. इनविती देवाला गिरजा बिल्लिणीच रूप. शंभूदेव या म्हणीती दम दम ग बिल्लिणी, तुझ्या केसाचे या कोडे मला वाटती गिरिजावाणी. शंभूदेवाचा गेला रागण गिरिजाणार त्याच्या माग. एका कपारीला न राहती ग दोघ उभ. भोळा ग महादेवन भोळ याच देण घेण. बेलाच्या पानामंदीन मला सापडल सोनं.